कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी. आठवा क्रमांक का देण्यात आला हे पहिल्यांदा सांगतोय, कारण ती गाडी खालनं सुटताना पुढे सुटली, त्याच्यामुळे त्या गाडीला आठवा क्रमांक देण्यात येतोय. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न मस्को कांते चांबली आणि ओवी सागर थोपटे थोपटेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ओवी सागर थोपटे थोपटेवाडी थोपटेवाडीकरांचा कन्हैया पाहिला आणि जतोडीला आदेश भैया देगाव सातारकरांचा दख्खन पाहिला. दख्खन आणि कन्हैया आजच्या कुमजाई केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी. सातवा क्रमांक का दिला जातोय हे सुद्धा सांगतोय. सातवा क्रमांक का दिला जातोय हे तू हे सुद्धा सांगितलं जातोय, कारण ती गाडी फॉल झाली, त्यामुळे त्या गाडीला सातव्या क्रमांक देण्यात येतोय. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न सोमर्डी कुमारी जिजा तुषार भोराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अण्णा शेठ म्हणले निमगाव यांचा या ठिकाणी शंभू पाल आणि जतोडीला तुषार बोराटे सोमर्डी गराडे यांची थार पाहिली. थार फोर बाय फोर आणि शंभू आजच्या कुमजाई केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे ते मानकरी ठरले.
कुमजाई यात्रा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, पैलवान बाबू शेठ गायकवाड वडकी आणि तानाजी वलेकर उंबरमळा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड वडके, बाबूशेठ गायकवाड वडकीकरांचा राजा पाल आणि चतुर्वीला तुकाराम बाबा देशमुख, दादा देशमुख आणि तानाजी वलेकर उंबरमळे यांचा प्रधान पाला. प्रधान आणि राजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा कुमजाई केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. शुभम शेठ दुशिंग यांचा हिंद केसरी नाशिक एक्सप्रेस पाखऱ्या पाहिला आणि त्याचा स्वयंभू श्री काळ भैरवनाथ प्रसन्न राजा सुंदर ग्रुप सोमार्डी दरेवाडी पुणेकरांचा सर्जा उर्फ स्पायडर सर्जा आणि पाखऱ्या आजच्या कुमजाई केसरी मैदानातील भव्य दिव्य मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा टेकवडीकरांचा शिस्तबद्ध मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नाचत प्रसन्न मथुर शंकर फॅन्स क्लब बादल फौजी रावण ग्रुप अहिल्यानगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली मथुर शंकर फॅन्स क्लब फौजी बादल रावण ग्रुप अहिल्यानगर आणि अन्व्याजय शिवतरे धावजी पटेल दरबार उतरवली अहिल्यानगर उतरवलीकरांचा घरचा साज पाला मोठा रावण आणि शिवपाला त्याच्या भव्य आणि दिव्य अशा कुमजाई केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं पारदर्शक असं मैदान. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी उपसरपंच पोपट शेठ भामे एखतपूर शांताराम नाना गोळे नारायणपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली तीन नंबर तासावरती नशीब आजमालो आणि तिसरा क्रमांक पटकावला ध्रुविका धीरज भांडवलकर सासवड यांचा या ठिकाणी छोटा संग्राम पाला आणि त्या जोडीला उपसरपंच पोपटशेठ भामे एखतपूर शांताराम नाना गोळे नारायणपूर यांचा बाजी पाला. बाजी आणि छोटा संग्राम आजच्या कुमजाई केसरी मैदानातील भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी. सुंदर गाडी पळली अण्णा ड्रायव्हर यवतकरांनी.
कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं शिस्तबद्ध मैदान. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी चित्रिया फॅन्स क्लब केसनंद व संदीप लकडे निरा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली पप्पूशेठ जगताप सासवड पीजे ग्रुप सासवड आणि निखिल घोरपडे डवाळ यांचा या ठिकाणी लक्षापाल आणि त्या जोडीला चित्रा फॅन्स क्लब संदीप लकडे निरा यांचा चित्रापाला. चित्रा आणि लक्षाची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली साधा ड्रायव्हर ढवळकरांनी.
कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेला टेकवडीकरांचा एक आदत एक बैल मैदान अखिल भारतीय पुरंदर तालुका बैलगाडी संघटना यांच्या सहकार्याने आणि त्याचबरोबर टेकवडी ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित केलेला सचिन शेठ इंदलकर, आशिष शेठ येवले, शुभम शेठ आमले पाटील यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली आजचं हे मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम एक लाख रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन शाकीर पठाण अमोल इंजिनियर तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजाशेठ तळेगाव नंदलाल पवार संगमनेर आणि शाकीर पठाण तळेगाव संभाजीनगर यांचा घरचा साज सम्राट आणि राजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा कुमजाई केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी. सुंदर गाडी आणली शाकीर पठाण गाडी एक नंबर साठी पात्र.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि समस्त ग्रामस्थ टेकवडी सचिन शेठ इंदलकर, आशिष शेठ येवले, शुभम शेठ आमले मित्र परिवार यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.